नमस्कार, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहेत काशीफळ भोपळ्याचे घारगे किंवा तुम्ही म्हणू शकतात की गोड पुऱ्या. आता मी इथं पावशेर काशीफळ भोपळा घेतलेला आहे, त्याच्या बिया सर्व काढून घेतलेल्या आहेत चमच्याने आणि तो मी आता असाच अख्खाच धुणार आहे, कारण की जर कट केलं ना आणि धुतलं ना परत त्याला पाणी लागेल ना, त्याच्यामुळे मी पूर्ण अख्ख्याच भोपळ्याला धुवून घेतलेला आहे. भोपळा धुवून झाला की आपण बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे. आता चिरलेल्या भोपळ्याचे फोडी ना आपल्याला डब्यात ठेवायच्या आहेत, कारण का डायरेक्ट कुकरमध्ये शिजवायच्या नाही आहेत, मी ह्याला डब्यातच शिजवणार आहे. आता लागणार आहे आपल्याला गूळ. मी इथं पावशेर गूळ घेतलेला आहे, पण एवढा पण टाकणार नाही आहे, मी फक्त अर्धा गूळ यातला टाकणार आहे. तुम्हाला कमी जास्ती गोड लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता हा कापलेला गूळ ना मी डायरेक्ट भोपळ्यांच्या फोडीवर टाकणार आहे, कारण का त्याला पण शिजवून घेणार आहे. मी इथं ना अजिबात पाण्याचा वापर केला नाहीये. गूळ आणि भोपळा हा सोबत शिजला ना त्याची अजिबात पाणी सुटल्यावानी होत नाहीये. गुळाचा पाकाची ना एकदम चाचणी झाल्यासारखं होतंय, त्यामुळे मी गूळसुद्धा भोपळ्यासोबत शिजत घातलेला आहे. आता इथं मी 4 शिट्ट्या करून घेतलेला आहे आणि कुकर थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता भोपळा एकदम सुंदर शिजलेला आहे. मी तर भोपळ्याचं साल अजिबात काढलं नव्हतं, कारण की भोपळा शिजला ना की त्याचं साल ना पूर्ण चमच्याने निघून जातं, त्याला अजिबात भोपळा चिटकत नाहीये. त्याच्यामुळून ना मी भोपळ्याचं साल इथं काढलेलं नव्हतं. कुकरच्या डब्यामधलं गुळाचं पाणी मी वेगळं केलेलं आहे आणि भोपळा वेगळा करून घेतलेला आहे. आता हा भोपळा मॅशरनी पण मॅश होऊ शकतो आणि आपल्याला वाटतं पण आता हा भोपळा एकदम बारीक झालेला आहे, पण जेव्हा आपण पीठ आणि पुरी आपण लाटायला जातोत ना त्यावेळी भोपळ्याचा तुकडा ना लाटताना मध्येच येतो. त्यामुळून ना मी ह्या वेळेस काय केलेलं आहे, हे भोपळा ना पूर्ण मी मिक्सरलाच बारीक केलेला आहे. आणि मिक्सरला बारीक करताना तुम्हाला जर वाटलं नाही यात पाणी टाकावं तर दुसरं कोणतंच पाणी टाकायचं नाही, डायरेक्ट जे गुळाचं पाणी आहे ना तेच पाणी टाकायचं. आता आपला भोपळा झालेला आहे बारीक करून. आता इथं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबत 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चाळणीने छान चाळून घ्यायचं आहे. मग टाकायची थोडीशी वेलची पावडर, चवीपुरतं मीठ आणि जे आपण भोपळ्याचं बारीक केलेलं मिश्रण आहे ना ते आधी टाकून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. आणि जसं लागेल तसं ना आपण जे गोड पाणी ठेवलेलं आहे ना ते टाकायचं आहे. गव्हाचं पीठ मळताना ना कणिक एकदम आपल्याला घट्टच पाहिजे, त्यामुळून गोड पाणी ना थोडं थोडं टाकायचं आणि कणिक आपण इथं मळून घ्यायची आहे छान. थोडीशी हाताला कणिक लागली म्हणून मी थोडंसं पीठ घेऊन ती पूर्ण हाताची कणिक काढून एकदम घट्ट असा उंडा मळून घेतलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, छानपैकी उंडा मळून झालेला आहे. आणि थोडंसं माझं घोटभर गोड पाणी उरलं होतं, पण मी म्हटलं चला जाऊ दे, आता उरले तर उरू दे थोडंसं. 10च मिनटं फक्त कणिक आपण भिजवून घ्यायची आहे आणि छान गोळे करून घ्यायचे आहेत. एकदाच हाताला थोडंसं तेल लावून. कणिक जर तुम्ही जास्ती वेळ भिजत ठेवली ना तर त्याला पाणी सुटल्यावानी होईल, त्याच्यामुळे कणिक ना फक्त 10च मिनटं भिजत ठेवा. आता कढईमध्ये तेल ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण पुरी लाटायला घ्यायची, त्याच्या आधी सगळे गोळे करून घ्यायचे आहेत असे. आणि तुम्हाला जर कंटाळा आला हे छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या आणि तुम्हाला वाटलं की नाही आता एकच मोठी चपाती करू आणि ग्लासाने नाहीतर वाटीच्या साह्याने त्याला कट करू आणि गोल आकार देऊ, तुम्ही जर तशा पुऱ्या करताल तर अजिबात तुमच्या पुऱ्या फुगणार नाही आहेत. ह्या पुऱ्या एक उंडा करूनच लाटाव्या लागणार आहेत. तुम्ही ह्या तेलामध्ये लाटा नाही तर थोडंसं पीठ लावून लाटा. मी इथं थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि लाटलेले आहेत. जास्ती जाड पण लाटायच्या नाही आहेत आणि जास्ती पातळ पण लाटायच्या नाही आहेत. एकदम मध्यम साईजमध्ये आपण पुरी लाटून घ्यायची आहे. आता तेल पण आपलं छान तापलेलं आहे आणि पुऱ्या आपण आता ह्या सगळ्या तळून घेऊयात एक एक टाकून. बघा, एकदम बारीक गॅसवर जर पुरी तुम्ही तळताल ना तर एकदम टम्म फुगल आणि छान कुरकुरीत पण होईल ती. 2 वाट्यामध्ये आणि 2च चमचे आपण तांदळाचं पीठ टाकलं होतं. तर तुम्ही बघा एवढ्या पुऱ्या होत्यात ना ह्याच्या, आणि ह्या पुऱ्यांना आठवडाभर खराब होत नाहीत हा, अजिबात आठवडाभरसुद्धा खराब होत नाही आहेत. आणि बघा मस्तपैकी इथं पुऱ्या झालेल्या आहेत तयार. तुम्ही बघू शकता किती सुंदर फुगलेल्या आहेत टम्म. आणि तुम्हाला प्रश्न पडेल ह्या पुऱ्या खायच्या कशा? तुम्ही ह्या पुऱ्या नुसत्या पण खाऊ शकता, नाहीतर श्रीखंडासोबत खूप सुंदर लागतात ह्या पुऱ्या. तुम्हाला जर ह्या काशीफळ भोपळ्याच्या पुऱ्या घारगे आवडले असतील तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि नक्की करून खा. एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.